अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. 21 जुलै म्हणजेच रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला एक अतिशय सोपा आणि साधा उपाय करायचा आहे. असा उपाय केल्याने आपल्या जीवनातील जी काही गरिबी आहे, जी दरिद्रता आहे ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल. परंतु हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावेत आणि आजचा दिवस तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुपौर्णिमा हा दिवस स्वामी भक्तांसाठी आणि स्वामी सेवेकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. बघा, आपला कोणताही गुरु असो तर या गुरुसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. तर या गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अतिशय सोपा आणि साधा उपाय या दिवशी करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्या स्वामी समर्थांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर एक वस्तू ठेवायची आहे. तर ही वस्तू अशी आहे की स्वामी समर्थांच्या फोटोसमोर आपल्याला एक दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही 1 रुपयाची ठेवू शकता, 11 रुपयाची ठेवू शकता, 21 रुपयाची ठेवू शकता किंवा 51 रुपयाची ठेवू शकता, 101 रुपयाची ठेवू शकता. जशी तुमची परिस्थिती असेल त्यानुसार तुम्ही ही दक्षिणा ठेवायची आहे. तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर स्वामी समर्थांच्या फोटोसमोर आपल्याला ही दक्षिणा ठेवायची आहे. ही दक्षिणा ठेवून झाल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून त्याची विधिवत पूजा करायची आहे. तर सकाळी ठेवलेली ही दक्षिणा आपल्याला दिवसभर स्वामींच्या फोटोसमोर ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही दक्षिणा उचलून घ्यायची आहे आणि एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला आपल्याला ही दक्षिणा द्यायची आहे किंवा तुम्ही जवळच्या कोणत्याही मंदिरात जाऊन दानपेटीत दान करू शकता. तर ही तुम्ही दक्षिणा कोणत्याही प्रकारे दान करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील जी काही दरिद्रता आहे, जी गरिबी आहे ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून हा उपाय करायला विसरू नका. तुम्हाला ही सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.